ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचे लहान भाऊ संदीप राऊत आता ईडीच्या रडारवर आलेत. कथित खिचडी घोटाळा प्रकरणी त्यांना ईडीनं चौकशीसाठी समन्स बजावले. त्यामुळे संजय राऊतांनी संताप व्यक्त करत भाजपवर आरोपांची राळ उडवली. पाहूयात एक रिपोर्ट.
राऊतांचे भाऊ संदीप राऊतांना ईडीची नोटीस. फडणवीसांचं राज्य की अफजल खानाचं? राज्यात निजामशाही आहे का? राऊत भडकले.
कोणाचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये? देवेंद्र फडणवीसचं राज्य आहे की अफजल खान शाहिस्ता खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेली?
कोरोना काळातील बॉडी बॅग घोटाळा चर्चेत असताना आता मुंबई महापालिकेतल्या आणखी एका घोटाळ्याप्रकरणी कारवाई सुरू झाली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचे लहान भाऊ संदीप राऊत यांना खिचडी घोटाळ्याप्रकरणी ईडीने नोटीस बजावली आहे. संदीप राऊत यांना तपासासाठी तीस जानेवारी रोजी ईडी कार्यालयात हजर राहण्याचे आदेश दिले. यावरून संजय राऊत यांनी संताप व्यक्त करत घोटाळा झाल्याचा आरोप फेटाळून लावला.
संदीप राऊत यांना नोटीस आली आहे, मला माहिती आहे. त्यांचं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय, आणि माझ्या मुलीने त्यांना मदत केली, याविषयी ईडी नोटीस पाठवली. किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे.
गरीब स्थलांतरित कामगारांसाठी लॉकडाऊन काळात जेवणाची व्यवस्था करण्याचा निर्णय तत्कालीन सरकारनं घेतला होता. या स्थलांतरित कामगारांना खिचडी देण्याचं कॉन्ट्रॅक्ट बावन्न कंपन्यांना मुंबई महानगरपालिकेने दिलं होतं. मुंबईत अडकलेल्या लोकांना दोनशे पन्नास ग्रॅम खिचडी वाटप करण्याचा निर्णय झाला. तर सुरुवातीच्या चार महिन्यात चार कोटी खिचडी पॅकेट वाटण्यात आले असं मुंबई महानगरपालिकेचं म्हणणं आहे. पण यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय. भाऊ संदीप राऊत यांना नोटीस बजावल्यानंतर संजय राऊत आक्रमक झाले. महाराष्ट्रात फडणवीसांचं राज्य आहे की अफजल खानाचं असा सवाल त्यांनी केला. अजित पवार यांचं उदाहरण देत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते त्यांना भाजपानं जवळ केलंय ही टीका राऊतांनी केली आहे. तसंच आम्ही डरपोक नाही असा टोलाही लगावलाय.
डेप्युटी सीएम मांडीवर, या मांडीवरती अजित पवार, या मांडीवरती हसन मुश्रीफ आणि खांद्यावरती प्रफुल्ल पटेल. हम्म, काय सांगताय तुम्ही मला? रामाची पूजा करता सत्यवचनी, रामच तुमचा वध करणार आहे. हे जे घर आहे ना, हे हे डरपोक लोकांचं घर नाहीये, आमच्या रक्तात shivsena आहे. काल रोहित पवारांचं सुद्धा आपण ऐकलं असेल, स्वाभिमानी मराठी माणसा होता.
<clears throat> हा महाराष्ट्र स्वाभिमानांचा आहे, डरपोक लोकांचा नाही. जे डरपोक होते ते तुमच्या कळपात शिरले, आम्ही नाही जाणार.
ठाकरे गट आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते ईडीच्या रडारवर आहेत. बारामती ॲग्रो प्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची ईडीने चौकशी केली, तर कोविड बॉडी बॅग घोटाळ्यात ठाकरे गटाच्या किशोरी पेडणेकर यांना नोटीस बजावली. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात आदित्य ठाकरे यांचे विश्वासू सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आली. जोगेश्वरी भूखंड प्रकरणी ठाकरे गटाचे रवींद्र वायकर यांना चौकशीसाठी समन्स बजावलं. जे भाजपासोबत गेले नाहीत त्यांच्यावर सूडबुद्धीने कारवाई सुरू असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. तर भाजपासोबत गेलेल्यांच्या चौकशीचं काय झालं हा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. Bureau report, Saam T V news.